उमरखेड येथे महायुतीची सर्वपक्षीय कार्यकर्ता बैठक संपन्न. आज उमरखेड येथे महायुतीची सर्वपक्षीय कार्यकर्ता बैठक संपन्न झाली. हिंगोली लोकसभेसाठी महायुतीकडून बाबुराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे हिंगोली लोकसभा निवडणुकीसंदर्भात आज उमरखेड येथे सर्वपक्षीय कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत विद्यमान आमदार, माजी आमदार, कार्यकर्ते, भाजपा, राष्ट्रवादी, अजित पवार गटाचे कार्यकर्ते तसेच शिवसेना, आरपीआय व मित्र पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तेज मराठी न्यूजसाठी गजानन जिदेवार.
आलेले आहात. मोठी अ, कार्यकर्त्यांची सभा होती इथे. अ, काय वाटतंय आपल्याला आपल्या या लढतीबद्दल?
आज उमरखेड विधानसभेमध्ये अ, महायुतीची अ, आमदार अ, ससाने साहेब यांनी अ, यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक बोलवली होती आणि सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक होती. उद्याचा विड्रॉल आठ तारखेला संपल्याच्या नंतर नऊ तारखेपासून प्रचाराला सुरुवात करायची आहे आणि त्याची रणनीती ठरवण्यासाठी ही बैठक होती.
होईल की तिहेरी लढत होईल, आपल्याला काय वाटतं?
आमची लढत डॉक्टर बी डी चव्हाण साहेबासोबतच आहे. आष्टीकर हे उमेदवार होऊच शकत नाही.
हिंगोली लोकसभा का
निश्चितच.
त्यांची आपल्या काही ना
काही नाराजी नाही. माझ्या तिकीट मागितलंच नव्हतं ना, तेव्हा काही प्रश्नच नाही.
एकंदरीत
तर मोफत धान्य रे- रेशनवर अ, सुरू आहे गेल्या तीन वर्षापासून आणि पुढचे पाच वर्षे. महागाईचा विषयच कुठे येते?
साहेब, या कार्यकर्ता मेळावा घेतात प्रत्येक तालुक्यात, प्रतिसाद कसा आहे त्याला? कार्यकर्ता मेळाव्याला प्रतिसाद कसा आहे?
साहेब.
सर.
महायुतीचा
आपण काय ध्येय धोरण घेऊन जनतेसमोर जाणार आहात आणि आपल्याला जनतेने निवडून का द्यावं?
आमदार.
जनतेची जी सामान्य जी जनतेची कामं जी या ठिकाणी आहेत, यामध्ये प्रत्येक प्रत्येक नदीवर या ठिकाणी छोटी छोटी बांध पाहिजे, पूल पाहिजे, रोजगार उत्पन्न या ठिकाणी झाला पाहिजे, अशा प्रकारची विविध कामं या हे सगळे डोळ्यासमोर घेऊन बाबुरावजी कदम यांना उमेदवारी या ठिकाणी मिळालेली आहे. अतिशय सामान्य कुटुंबातला हा माणूस आणि शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजित अजित पवार साहेब या सगळ्यांनी यांच्यावर विश्वास टाकला आणि निश्चितच या भागामध्ये जे कास्तकार बांधव आहेत त्या कास्तकार बांधवांच्या शेताला पाणी, त्यांच्या शेताला वीज आणि जे बेरोजगार युवक आहेत त्या त्या बेरोजगार युवकांच्या हाताला काम, हे सगळे या कामासाठी यांना या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. आणि निश्चितच या बेरोजगार युवकांच्या हाताला काम मिळण्यासाठी आम्ही इथं भानकीमध्ये एक सोयाबीन प्लांट या ठिकाणी टाकला, त्याचप्रमाणे आपल्या वसमतमध्ये एक हळदीचा प्लांट त्या ठिकाणी टाकला. या सगळ्या प्लांटच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारे बेरोजगारांना काम मिळणार आहे. आणि जे आपण जे म्हणतो की त्या नदीला पाणी आणि त्या त्याच्या माध्यमातून कास्तकारांच्या शेताला पाणी, ते सगळं आम्ही त्याच्या माध्यमातून आम्ही सगळं उपलब्ध करणार आहोत.
शेतकऱ्यांना विमा मिळालेला नाही.
जी रक्कम आहे ती रक्कम शासनाने त्या ठिकाणी त्यांना मंजूर करून दिली. साधारणतः पंचवीस टक्के लोकांना विमा मिळाला आणि बाकीच्या काही लोकांना जो विमा विम्याची रक्कम जी बाकी आहे तर ती रक्कम कमी आहे म्हणून आपण शासनाकडे अपील दाखल केलं आणि त्या त्या रकमेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ व्हावी, वाढ होऊन साधारणतः एक ते वीस हजार रुपये प्रमाणे प्रत्येक कास्तकाराला विमा त्या ठिकाणी भेटला पाहिजे, या यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे आणि निश्चितच सगळ्या कास्तकार बांधवांना त्या ठिकाणी विम्याची रक्कम मिळणार आहे.